बोला.
चालू. रामकृष्ण हरी. आपण आज वडगाव ढोक, तालुका गेवराई येथील आपले दादा आहेत मित्र, आमचे मित्रच आहेत. त्यांनी ते पण पाणी चांगल्यापैकी शोधण्याचा अभ्यास त्यांचा झालेला आहे. आत्ता मी आलो, आम्ही दोघांनी बघितलं तर एक आमचं बऱ्यापैकी एकच लाईन, एकच सर्व असं अभ्यास आहे. तरी पण दादा थोडे कामाच्या घाईमध्ये असल्यामुळे एक विहीर झाली त्यांची, पण त्यांनी त्या विहिरीकडे त्यांचं कामामुळे येणं झालं नाही. आणि असं झालं की विहिरीच्या साईडनं चौकून पाणी आणि विहिरीलाच पाणी नाही आणि विहीर तळ्यामध्ये आहे. त्यामुळं आत्ता आम्ही चेक केलं साईडनं, तर साईडनं चांगलं 1, 1.5, 1.75 अशा लाईन आहेत.
1.75 इंच.
तरी पण दादा आपले बोलतील थोडं त्यांचं मनोगत.
नमस्कार, मी संदीप ढाकणे, गेवराई. तर मी माझं वडगाव ढोक शिवारामध्ये माझं या ठिकाणी क्षेत्र आहे आणि क्षेत्र बऱ्यापैकी पाहिलं तर तलावाच्या एरियामध्ये माझं क्षेत्र येतं. त्यामुळे मला या ठिकाणी कुठेही विहीर घेतली तरी चांगलं पाणी लागेल अशी अपेक्षा होती. परंतु झालं असं की आपल्या शरीरामध्ये जशा शिरा आहेत तशा जमिनीमध्ये तरी कुठेतरी नसा असतात पाण्याच्या, आणि बरोबर आपण ती नस जर ओळखली तर आपल्याला पाणी लागू शकते. याचा प्रत्यक्ष अनुभव मला आज वाघमोडे साहेबांच्या मदतीने या ठिकाणी भेटलेला आहे. आणि या ठिकाणी माझी विहीर ज्या ठिकाणी घेतली त्या ठिकाणी फक्त पाझर स्वरूपाचं पाणी आहे, परंतु माझ्या विहिरीच्या काही भाग सोडला तर थोड्या अंतरावरती चांगल्या मोठ्या मोठ्या लाईन गेलेल्या आहेत आणि ह्या लाईन मला आज वाघमोडे सरांनी दाखवून दिल्यात आणि मी त्या आडव्या बोरमध्ये घेण्याचा पूर्णशः प्रयत्न करणार आहे आणि हा प्रयत्न नक्कीच यशस्वी होईल अशी मी अपेक्षा बाळगतो. आणि वाघमोडे सरांनी मला या लाईन दाखवल्या आणि मी सुद्धा या बऱ्यापैकी लाईन मी अभ्यासल्या, लेकिन परंतु मी कधी अभ्यासल्या, ज्यावेळेस माझी विहीर कंप्लीट झाली त्यानंतर मी ह्या लाईन शोधल्या आणि मी एक पाण्याचा अनुभव किंवा मला पाणी समजते का या हिशोबाने पाणी पाहायला गेलो आणि त्यांनी सुद्धा मी ज्या ठिकाणी लाईन पाहिल्या त्याच ठिकाणच्या लाईन त्यांनी सुद्धा मला दाखवल्या. यात मला सुद्धा खूप आनंद झाला आणि मला सुद्धा पाणी समजू शकते हा सुद्धा मला प्रचिती आली. परंतु आता झालेली चूक काय भरून घेता येत नाही, पण मी आडवे बोर घेतल्यानंतर त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी बोर घेणार आहे आणि मला किती पाणी लागतं याचा लवकरच व्हिडिओ मी त्यांच्यासोबत शेअर करेल आणि मी सुद्धा स्वतः शेअर करेल, याची तुम्ही वाट पहा. धन्यवाद मित्रांनो.
आणि आपण याच्या आधी त्यांनी मार्किंग करून लाईन काढून ठेवलेल्या होत्या, पण त्यांना असं वाटत होतं की एक बरोबर आहे का काय असं मग समजाय त्यांना हां.
एक शाश्वती नव्हती की मला सुद्धा पाणी पाहता येऊ शकते किंवा मला सुद्धा पाणी पाहता येतं याची मला स्वतःला गॅरंटी नव्हती, कारण की हा माझा पहिलाच प्रयोग आहे. त्यामुळे मी पहिल्या प्रयोगाला रिस्क घेणं आणि नंतर विहीर खांदल्याच्या नंतर मी पाय.
नमस्कार मित्रांनो, आपण आज गेवराई तालुका वडगाव ढोक या ठिकाणी आलेलो आहोत आणि हे संदीप ढाकणे हे आपले दादा, हे पण पाणी पाहण्याची प्रॅक्टिस म्हणजे अभ्यास त्यांचा बऱ्यापैकी आहे.
संदीप ढाकणे, चालू आहे.
तरी पण दादांच्या निष्काळजीपणामुळे ही विहीर त्यांनी आता खोदलेली आहे.
आणि ही विहीर तळ्यात आहे मित्रांनो, तरी पण या विहिरीला म्हणावं तशा पाणी नाही, टिपका पाझर पाणी फक्त.
45 फूट विहीर गेलेली. पाझर पाझर.
आणि ह्या भागामध्ये विहिरीच्या एवढं पाणी आहे की एक एक दीड दीड 1.75 इंचीच्या लाईन आहेत. आणि ह्या विहिरीला आपण आडवे बोर दिलेले आहेत. तरी एक 4-8 दिवसामध्ये ह्या साईडला काही बोर आहेत बा. ही कुठली दिशा?
ही पश्चिम,
पश्चिम. आणि ती पलीकडली
उत्तर
पश्चिम,
आणि उत्तरेला
उत्तर आणि दक्षिण अशा दिशेला आपण तीन दिशेला
दक्षिण, उत्तर आणि पश्चिम दिशा.
अशा लाईन त्यांना काढून दिलेल्या आहेत. आणि आडवे होल सध्या त्यांच्या घरी लग्नाचा प्रोग्राम आहे, त्यामुळे एक 4-8 दिवसामध्ये या विहिरीला आडवे बोर मारणार आहेत ते. आणि हे पहा, हे पाठीमागं पूर्ण तळ्याचा भाग आहे हा. हे बघा, तळ्यामध्ये आपल्या बेसरमी दिसतात आपल्याला, तसं हे बेसरमी आहेत पूर्ण.
सेंटरला.
ते नाही पाठीमागं, पाठीमागच्या पायापाशी.
नाही, धरू शकत नाही. आपल्याला बी हाय त्याच्यात काही हे नव्हतं, आयडिया नाही.
तेल चालू.
ही एक लाईन.